नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी शेतकऱ्याचा स्वाभिमान जपणारा केशव शिवाजीराव जाधव. मित्रांनो, आज आपण बिजवडीमध्ये शिनगारे वस्तीवरती आहे. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बिजवडी शाखा अध्यक्ष श्री दादासो निवृत्ती शिनगारे यांच्या या ठिकाणी गाय गोठ्याचं काम चालू आहे. मित्रांनो, यांच्याकडे पहिल्याच बारा तेरा गायी आहेत, परंतु मुक्त गोठा करण्याचं काम आहे. तर तुम्ही म्हणसाल जाधव साहेब अशी का कपडे घातलेत? मित्रांनो, आम्ही शेतीमातीमध्ये काम करणारी माणसं असल्यामुळं आज आपण रंगारीच्या वेशामध्ये आहे. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा स्टेटसला वगैरे माझ्या दिसलच. आज आपण या ठिकाणी रात्री पण आलतो. हे कलरचं काम मी स्वतः करत आहे पेंटिंगचं. आणि या ठिकाणी मोरया फॅब्रिकेशन वर्क्स बिजवडीचे मिस्त्री आहेत श्री गणेशजी पवार. तर मित्रांनो, अशी जी मुक्त गाय पालन असेल, मुक्त शेळी पालन असेल, कुक्कुट पालन असेल, रेशीम उद्योगाचे शेड असतील, गायांच्या गव्हाणे असतील, शेळी पालनाच्या गव्हाणे असतील, त्या मोरया फॅब्रिकेशनमध्ये योग्य भावात, रास्त भावात आणि वेळेमध्ये करून दिल्या जातात मित्रांनो. तर या ठिकाणी मोरया फॅब्रिकेशनचे श्री गणेश पवार आहेत, त्यांच्याकडूनच त्यांचा नंबर जाणून घेऊया. गणेशजी नमस्ते.
नमस्ते.
तर अशी सेवा तुम्ही कुठं कुठं देता का? फक्त बिजवडीतच काम करता का माण तालुक्यात अजून कुठं असल्यानंतर तुम्ही जाऊन करता?
पंचकृषी.
पंचकृषीत, बिजवडी पंचकृषीत करता. ओके. तर ह्याच्यामध्ये तुम्ही वेल्डिंगसह कोणतं कोणतं काम करता?
फॅब्रिकेशनचं पूर्ण item, Drill, shutter, door, शेतीचे अवजारे.
okay. मित्रांनो, तुकाराम महाराजाचा अभंग आहे की तुका म्हणे असावे जातीचे, येरा गबाळाचे ते काम नव्हे. ह्यांचं आडनाव जरी पवार असलं तरी गणेशजी लोहार आहेत.
लोहार.
हे जातीवंत लोहार आहेत. त्यांच्या आजोबा पंजोबाच्या काळापासून हा व्यवसाय केला जातो. ह्यांचे वडील सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन अक्षरशः बैलांच्या पायामध्ये पत्र्या ठोकण्यापासून ते असे सर्व काम करत होते. तर त्यांच्या पाठीमागं गणेशजींनी सुद्धा खूप चांगलं चालवलंय. गणेश भाऊ, आमच्या बघणाऱ्यांना तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून माण तालुक्यातलं पंचक्रोशीतलं कुठलं काम असेल तर ते लोक तुम्हाला फोन करतील.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाऐंशी नव्वद एकसष्ट.
सत्त्याण्णव शहाऐंशी त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट हां ओके.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाऐंशी नव्वद एकसष्ट.
हा नंबर मित्रांनो खाली रायटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला दिसलच. तुमची काय कामं द्यायची असतील तर तुम्ही त्यांना देऊ शकता. गणेशजी, तुम्हाला शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न. आता बरीचशी कामं बाहेरचे लोक सुद्धा युपी बिहारवाले येतात, राजस्थानवाले फरशी येतात, फरशी टाकायला येतात, कड्या काम करणारे लोक येतात, रंग कामगार येतात. तर ते लोक बरेच जण उक्ती कामं करतात. तर तुम्ही असं अंगावरती घेऊन वगैरे उक्त पण स्क्वेअर फुटावरती किंवा मेजरमेंटवरती पण काम करता का?
करतो की.
तर मित्रांनो, तुम्हाला हजेरीमध्ये जर कारागीर पाहिजे असेल, गणेश जे आहेत तर त्यांना तुम्ही बोलावू शकता. एखादं मोठं काम असेल तर तुम्ही उक्त देऊ शकता, किंवा तुम्ही या पाठीमागे या ठिकाणी बघू शकत असाल असं जे जाळी मारण्याचं काम असतंय तर हे बंडलवरती काम दिलं जातं. म्हणजे एक जाळीचा बंडल वाढायचा स्क्वेअर फूट मध्ये म्हटलं तर एका बंडलला एवढे पैसे वगैरे असं घेतलं जातात. त्या ठिकाणी आमचे बिजवडीचे शाखा अध्यक्ष दादा शिंगारे पाणी मारत आहे. हाय दादासाहेब, काय चाललंय?
हाय हाय चाललंय की पाणी मारायचं.
पाणी मारायचं चाललंय. आता रातच्या दरम्यान आम्ही ताबतोय. रात्री रंगाचं काम केलं, कलरचं एक हात झालाय, आता दुसरा द्यायचा आहे. तर आता इथं काय नियोजन आहे, काय पाळणार आहे याच्यामध्ये?
इथं गाय पालन करायचंय गायांचं.
ओके, गाय पालन तर तुम्ही पहिल्यापासूनच करता, खाली पण तुमच्या घराशेजारी गोठा आहे. तर एवढा मोठा गोठा असताना तुम्ही अजून एवढा खर्च कशासाठी केलाय डबल आणखी?
ही काय होतंय, मुक्त गोठ्यानं शा शेण वगैरे काढायला सोपं पडतं.
हा
अं, पुन्हा जे गायांना पाणी बिणी त्यांच्या मनानं पेरते त्या आणि गाया तंदुरुस्त राहते त्या.
हम्म. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे लेबरचा खर्च कमी होतो आणि जनावर निरोगी राहतात.
हा, निरोगी राहतात.
तर याच्यासाठी तुम्ही आता हे शेड केलेलं आहे.
हो.
तर आता काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. तर आता हे काम पूर्ण झाल्यावर काय पूजा वगैरे काय आहे का, रंगवायचं चाललंय?
ना हा, प- त्यासाठीच रंगवायचं चाललंय, आपली पूजा घालायची.
छोट्याखानी पूजा घालायची. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल जाधव साहेब तुम्ही रोज सुटाबुटात असता, परंतु ते तुम्ही एक गाणं ऐकलं असेल, गुरं राखणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा नायब झाला. तर आम्ही आज आमची संघटनेची जी गाडी आहे, मोठी बॉलेरो गाडीने येऊन रात्रीच्या दरम्यान आम्ही हे काम करतोय. हे काम दादा शिनगारांचं नसून हे काम आमचं आहे, आमच्या बळीराजाचं काम आहे. तर मित्रांनो, असे छोटे मोठे तुमची जरी काय काम असतील, कलरची कामं असतील, वेल्डिंगची कामं असतील किंवा लेबरशी निगडीत कुठलंही जरी काम असेल तर पूर्ण माण तालुक्यामध्ये तुम्हाला लेबर पुरवण्याचं काम सुद्धा आम्ही इथून पुढं करणार आहोत. कॅमेरामन सतीश भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, बिजवडी.